Audio Jungle. Audio Jungle.
Baban Maharaj डुकरे, शोकाकुल बंधू भगिनी, मातोश्री कल्पनाताई डुकरे आणि बबनराव डुकरे यांच्या कुटुंबाला जे दुःख झाले त्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. एक गावातली एक दुःखद घटना घडली. बाबाजी आपल्यातून अचानकपणे गेला आणि त्याच्या दशक्रियेच्या दिवशी IDEA आपल्यातून निघून गेली आणि गावाला आणि परिसरातल्या लोकांना आणि ज्यांचा ज्यांचा संबंध या कुटुंबाशी आला अशा प्रत्येक व्यक्तीला दुःख झालं. माणसाने आयुष्य कसं जगावं याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणून बबनराव आयुष्यभर त्यांच्या सहवासात जे राहिले त्यांना तर त्यांनी हसवलंच, पण गेल्यानंतर पण माणूस हसून जातोय आणि त्यांच्या आठवणीने आपण कायम आपल्या मनामध्ये त्या व्यक्तीच्या प्रती आनंद व्यक्त करायचा असे एक व्यक्तिमत्व निघून गेलं आहे. बबनरावांनी आयुष्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बेनके साहेबांची कधी साथ सोडली नाही. पांडुरंग पवार साहेबांचे ते एक तर म्हणलं मी सावलीच होतो. जिथं पवार साहेब तिथं आसपासच्या परिसरामध्ये IDEA दिसतात. गावाची जी सेवा केली त्याचा चित्रभूत अनेक प्रत्येकाने इथं मांडलेला आहे. एवढंच काही तर विरोधी पक्षातले जे काही मंडळी असतील त्यांनी पण आयडियानी जीवन कसं जगत असताना कोणाचा दुखावा केला नाही याची उदाहरणं घेतली. या गावाच्या प्रती जे काही कामं करता येईल ते बेनके साहेबांच्या माध्यमातून, वळसे पाटलांच्या माध्यमातून, पांडुरंग पवार, माऊली खंडागळे, विविध नेत्यांच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. पण प्रत्येक कामामध्ये त्याला बबनरावचं कुठं ना कुठं कोंदण आहे. जे आता मुख्य मारुतीरायाच्या मंदिराचं काम आपण हाती घेतलेलं आहे ते गावाने एकोपा दाखवला आणि ते मंदिर आता उभं राहतं. त्या मंदिरासाठी काहीतरी करावं म्हणून मागणी केल्यानंतर आम्ही पण काहीतरी दिलेलं आहे. पण पवार साहेबांची जी मागणी आहे की बबनराव डुकरेंचं नाव इथून पुढच्या पिढीला स्मरणात राहावं, ज्यांनी अशा अत्यंत निस्वार्थ सेवा या गावाची केलेली आहे आणि कुठल्याही स्तरावर म्हणजे स्वच्छता करण्यापासून जे काही करायचं असेल कार्यक्रमामध्ये ते करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
त्यांच्या स्मरणार्थ मारुतीरायाच्या मंदिराच्या समोर वीस लाख रुपयाचा सभामंडप निधी मी आता जाहीर करतो. त्याचं काम दिवाळीच्या आसपास चालू होईल अशा प्रकारचं आम्ही निश्चित प्रकारे कारवाई करू, एवढं या निमित्ताने तुम्हाला सांगतो. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आमचा बेनके परिवार सहभागी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहभागी आहे. मी जुन्नरच्या आम जनतेच्या वतीने आणि अनेक मान्यवर इथं आले तुमच्या सगळ्यांच्या वतीने बबनराव डुकरे आणि कल्पनाताई डुकरे यांच्या प्रती भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि मागे दशकरे झाली बाबासाहेब कामटे यांचे, ते पण एक हनुमणारी व्यक्तिमत्व, तरुणांमध्ये अत्यंत लोकप्रिय आणि गावाच्या प्रती अत्यंत चांगला करणारा एक तरुण आपल्यातून गेला, त्यांच्या प्रती भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. ओम शांती.